मित्रांनो, यांचे काही इथे कस्टमर्स आहेत, आपण त्यांना विचारूया. दादा, कधीपासून येते इथे?
मी झाले 3-4 वर्ष झाले आलो इथे मी, म्हणजे मी इथेच राहतो सध्या.
ओके. आणि इथे तुम्ही हप्त्यातून किती वेळा येता?
हां, हप्त्यातून एकदा दोनदा तर असतं माझं.
ओके. आता काय घेतलंय तुम्ही?
आता व्हेज पनीर रोल घेतलाय.
ओके. आणि कसं आहे?
चांगलं आहे, खूप टेस्टी आहे, तुम्ही घ्याच तुम्ही.
आणि अजून कोणते आहेत ते तुम्ही ट्राय केले तिथे रोल?
ह्याच्यासोबत चिकन पण चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
Okay.
Chicken roll, veg roll, दोन्ही दोन्ही आयटम चांगले.
आणि तुम्ही सुद्धा
सेम सेम.
डेली येता इथे? डेली म्हणजे वीकमधनं दोनदा येता तुम्ही.
डेली म्हणजे वीक मधनं दोनदा येतो.
तुम्ही सुद्धा तिथले सर्व रोल ट्राय केलेत?
सेम सेम, सगळे सर्व रोल हे केलं, टेस्ट केले.
माझं तर फर्स्ट टाइम आहे. मी सुद्धा food blogger आहे आणि इथे ट्राय करायला आलेली आहे मी.
Okay okay okay
lower परेलमध्ये खूप फेमस स्पॉट आहे. माझं ऑफिस पण नियर बाय आणि कधी टेस्ट नव्हतं केलं आणि मी आता टेस्ट केलं, इतकं मस्त लागतंय. चिकन पेरी पेरीवाला मी ऑर्डर केलाय, खूप मस्त.
ओके
मी आता सध्या माझा सेकंड टाइम आहे.
ओके. आणि कोणते कोणते रोल तू इथे ट्राय केलेत?
तिथे मी आता सध्या पनीर रोल ट्राय केला आहे आणि आता सोया सोया चाप करतोय.
सोया चाप. ओके. कसा आहे सोया चाप?
तर खूप छान आहे, टेस्टी आहे. व्हिजिट करा आणि एकदा टेस्ट करून बघा. खूप छानच रोल बनवतात आणि खूप टेस्टी.
ओके, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार मंडळी, मी NITIN MORE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही आलो आहे लोअर परेलमध्ये आणि आज आपला मराठी माणूस या सिरीजची तिसरी व्हिडिओ आम्ही शूट करायला आलो आहे. लोअर परेलमध्ये के के रोल्स म्हणून खूप प्रसिद्ध एक शॉप आहे. ते कोणाचं आहे, ते किती वर्षापासून इथे आहे आणि इथे कोणत्या कोणत्या प्रकारचे रोल्स मिळतात ना, ते आपण आज ट्राय करणार आहे. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना, तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, यांचे ओनर कोण आहेत ना ते आपण बघूया पहिल्यांदा. या मित्रांनो, आपल्या समोर या स्टॉलचे मालक आहेत. काका, नाव काय तुमचं?
सतीश शेवाळे.
सतीश शेवाळे.
हो हो
मला सांगा काका, मी ऐकलंय की हे शॉप खूप वर्षापासून आहे तुमच्या इथे, 17 वर्षापासून इथेच आहे.
हो, 17 वर्ष झाली.
आणि काय असं तुमच्या इथे स्पेशालिटी आहे जे लोकांना इतकं आवडलंय की?
मेन म्हणजे काय, आमचं सगळं फ्रेश बनलं जातं. आमचे sauces पण आम्ही स्वतः बनवतो.
Okay okay
सगळं काय स्वतः फ्रेश डेली बनवतो.
okay
आमच्या इथं फक्त केचप आणि चिली सॉस हे बाहेरून येतं. बाकी सगळं including the sauces freshly made daily.
okay okay
त्यामुळे ती टेस्ट, ती चव आहे. कोणतेही ॲडिटिव्ह नाही, कोणते प्रिझर्वेटिव्ह नाही आहे आणि त्याच्यामुळे लोक भरभरून येतात तिथं.
ओके. आणि मला सांगा, तुम्ही एकटेच असता की तुमच्यासोबत अजून कोणी आहे?
नाही, मी माझे मित्र आहेत, शेखर शेखर निकम आहे, माझे मिसेस आहे आणि of course आमची आमचा स्टाफ आहे.
Okay okay हा तुमचा इकडे स्टाफ आहे. ओके. आणि किती प्रकारचे असे रोल्स आहेत तुमच्याकडे?
50 पेक्षा जास्त व्हरायटी ऑफ रोल्स आहेत.
व्हरायटीचे रोल्स आहेत ना?
त्यात व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहेत.
ओके.
आलू आहे, पनीर आहे, सोया चाप आहे, चिकन आहे आणि एग आहे. हे सगळे वेगवेगळ्या टाईप.
ओके. आणि त्याच्यामध्ये तुमचे जास्त सेलेबल असं कोणतं आहे?
एक बर्न्ट गार्लिक आहे, तो खूप जास्त चालतो. एक तिखा मेयो आहे, खूप चालतो.
ओके.
एक पेरी पेरी आहे, हे खूप चालतात.
ओके. ओके. रोल्सच आहेत की अजून सुद्धा काही आयटम सुद्धा आहेत?
नाही, फक्त रोल्स आहेत आणि ड्रिंक्स आहेत, हे दोनच गोष्टी आहेत.
ओके, रोल्स आणि ड्रिंक्स आहेत.
हो. आणि आमचे मेन आहे, आम्ही लच्छा पराठामध्ये सर्व करतोय, ते पण मल्टीग्रेनचा लच्छा पराठा, Freshly made आणि ते पण तुपात, त्यामुळे खूप फरक पडतो त्यांनी.
ओके. ओके. Okay.
तर सॉफ्टनेस आणि क्रिस्पीनेस आणि फ्रेशनेस हे तुम्ही तुम्हाला कुठेही मिळणार नाही.
Okay. ओके. आणि मला एक सांगा की हा कॉन्सेप्ट काका तुमच्या डोक्यात 17 वर्षा अगोदर कसा आला होता की रोल्स चालू करायचे?
मी पहिलं मला खाण्याचा फार वेड आहे.
ओके.
मी शिक्षणाने इंजिनियर आहे. मी BE Mechanical केलं.
okay.
मी MS करायला USला गेलेलो.
ओके.
युनिव्हर्सिटी ऑफ पिट्सबर्गमध्ये मी MS केलं इंडस्ट्रियल इंजिनिअरिंगमध्ये.
ओके.
मराठी माणूस, खिशात कधी दमडी नव्हती.
बरोबर.
तर सकाळी कॉलेजला जायचो आणि संध्याकाळी वेटरचं काम इटालियन रेस्टॉरंटमध्ये करायचो.
अच्छा.
तर ते माझा जो ओनर होता तो इटालियन होता आणि त्याला माझं नाव सतीश त्याला म्हणता येत होतं, तो मला इंडिया बॉय बोलायचा.
ओके.
आणि मी तिथं एकच इंडियन होता. तर त्याला इतकं मला प्रेम म्हणजे वडिलांसारखं झालं, त्यांनी मला ही लाईन शिकवली.
ओके.
आणि त्याच्यानंतर मग मी 14 वर्षांनी मी इंडियामध्ये आलो आणि मी फिरत असताना मी कॅलकटाला गेलेलो, तेव्हा मी हा पहिल्यांदा रोल खाल्ला. मला इतका आवडला. त्या मुंबईमध्ये लहानपणी मी इकडचा असल्यामुळे मी फ्रँकीच खाल्लेली.
बरोबर.
तर मला इथे इतकं आवडलं आणि मी इथं येऊन फिरून बघितलं की इथं कुठे देखील रोल्स नाही आहे. तर मग माझ्या मनात आलं की जेव्हा देखील चालू करेन तेव्हा मी हे करेन.
ओके. ओके. मग तिकडनं आल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्ट इथे रोलचे शॉप ओपन केलं.
हो. आणि मी तिथं हॉटेल लाईनमध्ये काम केल्यामुळे मला हे सॉसेस बॉसेस ऑलरेडी माहीत होते.
ओके.
तर मी विचार केला, मी जगभर फिरलेला माणूस आहे.
बरोबर.
तर मी स्वित्झर्लंडमध्ये असताना मी हे मेयो ट्राय केलेला, त्यांचा तो स्पेशल मेयो मला अतिशय आवडला.
अच्छा.
मग मी टेक्सासमध्ये असताना मी त्यांचा बार्बिक्यू सॉस टेस्ट केलेला, मला अतिशय आवडला.
बरोबर आहे.
एक हसिदिक ज्यू करत न्यूयॉर्कमध्ये लोक आहेत, त्यांचं तो बर्न गार्लिक एक प्रकारचा सॉस आहे. तर तो मी सगळं मी जग प्रवास जिथं जिथं केलेला ते सगळं त्या मेन्यूमध्ये घातलं आणि हे प्रेझेंट केलं आणि लोकांनी उचललं आणि that's it, rest is history.
ओके. बरोबर आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे. कोणतीही गोष्ट अगर जर टेस्ट असेल त्याचे जे स्पायसेस किंवा जे चटणी ती महत्वाची आहे.
Yeah, rest is history. आणि हो. आणि मी पहिल्या दिवसापासून सगळे सॉसेस मी स्वतःहून बनवतोय आणि मला अतिशय आवड आहे त्याची.
बरोबर आहे. काका, आमच्यासाठी आता कोणते तुम्ही सांगताय रोल्स?
ओके, पहिलं तर आमचं chicken peri peri, medium spicy fresh mayo, outstanding.
Okay. Okay.
Chicken paneer tikka mayo, sweet spicy.
Okay.
Burnt garlic sauce, ज्याची स्टोरी मी तुम्हाला सांगितलेलं, तर तो burnt garlic sauce light sweetness आहे, स्ट्रॉंग गार्लिक आहे, रोस्टेड गार्लिक नंबर 1.
Okay. हां. ओके.
आणि चौथा मग सरप्राईज आहे, ते मी तुम्हाला सांगेन नंतर.
नक्की नक्की. चला मित्रांनो, काकानी रोल्सची तर ऑर्डर घेतलेली आहे आपली. टेस्ट करूया, बघूया. खूप जणांकडून ऐकलं आहे की इथे खूप छान रोल मिळतात म्हणून. आपण कधी ट्राय नाही केले आहेत. तुम्ही सुद्धा कधी जर ट्राय नसेल ना केलेत अजूनपर्यंत तर नक्की येऊन ट्राय करा.
म्हणजे इथे जे स्पायसेस आहेत ना, जे स्पायसेस बघा, सॉस बघा, सॉस इतका जबरदस्त दिसतोय ना.
177.
एक चिकन बॉल गार्लिक पानी में जाने पे पार्सल
कमाल आहे, कमाल आहे. खरं आहे ना, खरी मजा आहे सॉसचीच आहे. जोपर्यंत कुठलाही सॉस जर प्रॉपर नसेल ना तोपर्यंत कुठला आयटम तुम्हाला चांगला लागणार नाही. एक नंबर सॉस आहे आणि चिकन पेरी पेरी आहे, खूप धमाल आहे. मेन म्हणजे आहे ना याची क्वांटिटी बघा, एका रोलचे 2 पीस केलेले आहेत आणि पूर्ण भरभरून त्याच्यामध्ये चिकन ॲड केलेलं आहे. तर मला वाटतं एका माणसाला एक रोल आहे ना इनफ आहे. जास्त ज्याची कॅपॅसिटी असेल खायची तो खाऊ शकतो, पण ज्याची नॉर्मल कॅपॅसिटी आहे ना तो माणूस एकच खाऊ शकतो एका टायमाला, एवढी याची क्वांटिटी आहे. छान आहे खूप, पेरी पेरी खूप छान आहे. त्यानंतर आता मी ट्राय करणार आहे इथला
बिल भर आपका हो गया 5.
जबरदस्त. मित्रांनो, या पनीर रोलवरती जो मेवो टाकलाय ना, मेवो इतका जबरदस्त आहे ना. आणि मला खरंच सांगतो पर्सनली मला आहे ना मेवो खूप आवडतो आणि एकदम धमाल आहे खरंच. जसे काका बोलले होते ना की यांच्यातला मेवो सॉलिड आहे,
एक एग मायो और एक चिकन मायो पार्सल.
त्यामुळे पनीर रोल सुद्धा खूप छान आहे. तुम्हाला जाणवणार नाही की तुम्ही पनीर खाताय ते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो सुद्धा मला चिकनचाच फील देतोय. मित्रांनो, हा जो आहे ना हा चिकन चीज आहे. मगाशी मी खाल्ला पेरी पेरी आणि त्याचा पेपर काढायला विसरलो होतो, तर आपण चिकन चीज खाऊन ट्राय करूया. कमाल आहे, खरं सांगतो ना आम्ही शोरमा ट्राय केलेत, पण शोरमापेक्षा ना रोलची जी टेस्ट आहे ना एक नंबर आहे. मित्रांनो, आपला सरप्राईज रोल आला आहे इथे आणि तुम्हाला मी सुद्धा एक सरप्राईज देतो. ऑलमोस्ट फुल आहे. काकाने एक सरप्राईज रोल आम्हाला दिलाय की बोलले हा टेस्ट करून बघा आणि तुम्ही खाल्ल्याच्या नंतर सांगा कसा आहे तो. पण पोटात काय जागा नाही, पण ट्राय तर करावं लागणार आहे. दिलाय आपल्याला एवढं तर ट्राय करूया. पहिल्या त्या अगोदर त्याचं नाव विचारूया. मला सांगा रोल कोणता आहे? हे खाऊनच सांगणार आम्ही, खाल्ल्याच्या नंतर सांगणार का तुम्ही?
नाही, तुम्ही खाऊन सांगा, पहिलं खाऊन सांगा मला व्हेज आहे की नॉन व्हेज आहे.
ओके, म्हणजे ओके, त्याने आपल्याला हा टास्क दिला आहे की पहिला तुम्ही खा, त्यानंतर मग तुम्ही सांगा काय व्हेज होता की नॉनव्हेज होता.
आता तुम्ही एवढे फूडी आहात आणि एवढं चॅनल काढलाय, तुम्हाला पण आता आम्ही पण परीक्षा घेणारच की थोडी.
काकाने आपल्याला खूप जबरदस्त टास्क दिलाय आणि आता तो आपल्याला कम्प्लीट करायचा आहे. चला तो सुद्धा कम्प्लीट करूया. या
घे.
तुमच्यासाठी आल्या.
बॉम्ब कहाँ से आएगा पता नहीं चलता.
व्हेज आहे की नॉन व्हेज?
मी पडून पडून तोंडावरती पडून शिकलो.
बघू.
व्हेज असावा,
देखा था
काही सांगता येत नाही कारण सॉसेस नाही आहे ना, पूर्ण भरलेला आहे आणि सगळ्यांची टेस्ट माझी सेम झालेली आहे. त्याच्यामध्ये बघून जरी सांगायचं म्हटलं टेस्ट तरी
काकांनी दोन्ही टाकून दिले असतील.
नाही, हा नॉनव्हेज नाही आहे. काका, मला असं वाटतं मी टास्क हारणार आहे, कारण मला समजत नाही की नक्की नॉनव्हेज आहे की व्हेज आहे.
तुम्ही खा ना पुन्हा खा.
बघूया पूर्ण. मित्रांनो, हा जो सरप्राईज दिला होता ना काकांनी आणि ओळखायला सांगितलं होता, पण मी तुम्हाला म्हटलं की ओळखताना आहे ना थोडंसं आम्हाला प्रॉब्लेम आलाच, पण फायनली आम्ही थोडंसं मेनू कार्डमध्ये बघितलं आणि मग आम्ही विचार केला की काय असावा.
340.
तर हा सोया आहे, सोया चाप आहे आणि सोया चाप रोल आहे हा, खूप छान आहे हा सुद्धा. आणि याच्यामध्ये जे गार्लिकची सॉस यूज केला ना, गार्लिक सॉस, तो सुद्धा अतिउत्तम आहे.
Sir, chicken mayo, chicken Caesar.
तर नक्की हा सुद्धा आलात तर टेस्ट कर खा आणि काय मला सांग, फील कर.
दोन्ही दोन्ही खायचे.
गार्लिकची टेस्ट येते पण
आतमध्ये काय कळत नाही.
नाही, व्हेज आहे की नॉनव्हेज कळत नाही.
काका मला सांगा, आपल्या इथे ऑनलाईन ऑर्डरसाठी काय ऑप्शन आहे?
Zomato, Zomato, Swiggy, BFast, Porter, bus, हे सगळे चालू.
Okay, Zomato, Swiggy, okay okay. आणि मला सांगा आपल्या इथलं टायमिंग काय आहे?
11 to 11, 7 days a week.
11 to 11, 7 days to week.
7 days a week on, never shut.
Okay okay. आणि मित्रांनो, सकाळी 11 ते रात्री 11 वाजेपर्यंत हे शॉप ओपन असतं आणि इथे तुम्ही झोमॅटो, स्विगी आणि विफास्ट वगैरे जसं पाहिजे तसं तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. इथे यायचं कसं आहे आपण काकांना विचारूया. काका, आपल्याला जर इथे यायचं असेल तर?
Lower Parel railway station west, सरळ फिनिक्स मॉल, फिनिक्स मॉलच्या समोर.
ओके. काकाने तुम्हाला ॲड्रेस सुद्धा सांगितला आहे आणि मी तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा याचा ॲड्रेस इथला देईन या शॉपचा. तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. इथे बघा, इथे ऑर्डर कशा प्रकारे पॅकिंग होते ते बघा. अतिशय सुंदर अशी पॅकिंग आहे इथली. तुम्ही अगदी इझिली कॅरी करून घेऊन जाऊ शकता जिथे तुम्हाला जायचं तिकडे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठी माणसाला सपोर्ट करा. चला मित्रांनो, रोल्स टेस्ट करून झालेले आहेत. कसे होते ते तुम्हाला मी सांगितलेच आहे. त्यानंतर आम्हाला इथे कॉम्प्लिमेंटरी इथे मला वाटतं जलजिरा दिला, लाईम सोडा दिला आहे, तर तो सुद्धा मी टेस्ट करणार आहे. आणि ही व्हिडिओ कशी वाटली ना हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जितके जमेल तितके शेअर करा आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.